नमस्ते, मी स्नेहल घरपणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची विशेष बातमी. वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत जिल्ह्यात सुरू असलेल्या सर्व बांधकामांवर योग्य सनियंत्रण ठेवून विहित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले. तर पाहूयात आजची सविस्तर बातमी. यावेळी ते म्हणाले, सर्व कामे विहित वेळेत पूर्ण झाली तर केवळ कोल्हापूर जिल्ह्यालाच नव्हे तर परिसरातील पाच सहा जिल्ह्यातील सामान्य रुग्णांना अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांचा मोठा दिलासा मिळणार आहे. शेंडा पार्क येथे जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण व आरोग्य सेवेच्या क्षेत्रात क्रांती घडवणाऱ्या सर्व प्रकल्पांचा एकत्रित आढावा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून घेण्यात आला. वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, डॉक्टर अजित लोकरे, डॉक्टर भूषण मिरजे, डॉक्टर गिरीश कांबळे, डॉक्टर शिशिर मुरगुंडे, डॉक्टर भाग्यश्री खोत यांच्यासह समाविष्ट आस्थापनांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय, कागल तालुक्यातील सागाव येथील शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र, पिंपळगाव खुर्द येथील शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय व रुग्णालय, आजरा तालुक्यातील उत्तूर येथील शासकीय योग व निसर्गोपचार पदवी महाविद्यालय व रुग्णालय तसेच महाराष्ट्र विज्ञान विद्यापीठाच्या विभागीय कार्यालयाच्या नियोजित इमारतीच्या कामांचा सविस्तर आढावा मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारतीत घेण्यात आला. कामांबाबत अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे व कार्यकारी अधिकारी रोहित तोंदले यांनी माहिती दिली. बैठकीत छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालय परिसरातील विविध इमारतींच्या नूतनीकरण कामांच्या सद्य स्थितीचा आढावा घेण्यात आला. मंत्री मुश्रीफ यांनी सर्व कामे मार्च अखेर पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. या रुग्णालयात अनेक सुविधा अद्ययावत करण्यात आल्या असून उर्वरित कामे पूर्ण करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात येणार आहे. याशिवाय शेंडा पार्क येथील पाणी पुरवठा योजना व मलनिसरण प्रकल्पाचे आराखडे तातडीने अंतिम करून आवश्यक प्रक्रिया प्रस्ताव वेळेत सादर करण्याचे निर्देशही देण्यात आले. सागाव येथील शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र, पिंपळगाव खुर्द येथील शासकीय होमिओपॅथिक महाविद्यालय व रुग्णालय आणि उत्तूर येथील शासकीय योग निसर्गोपचार पदवी महाविद्यालय येथील चालू असलेल्या बांधकामाच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. या सर्व कामांना विहित वेळेत पूर्ण करण्यासाठी योग्य सनियंत्रण ठेवण्याबाबत बांधकाम विभागाला सूचना देण्यात आल्या. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.